हॅलो, मी शीला पंडित, वय 90 पूर्ण. मला अचानक बॅकबोन सुरू झाला म्हणून मला डॉक्टरकडे यायचं होतं. तर माझ्या बहिणीने या डॉक्टरांची काय ट्रीटमेंट घ्यायला मला पाठवलं माझ्या. त्यानंतर इथे आल्यावरती डॉक्टरांचा तर खूप मोठा आधार असा वाटला की ट्रीटमेंट बाबतीत ते अगदी खूप चांगलं ट्रीट करतात सगळ्यांना. शिवाय इथला स्टाफ, फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आणि बाकीचे सगळे हेल्पफुल होते, म्हणून मला त्या वातावरणामध्ये थोडंसं धीर आला की आपण बरे होऊ शकतो. नाहीतर मला खूप निराशाच आली होती. पण इथे आल्यावरती खूप बरं वाटलं. डॉक्टरनी काय काय जे सुचवलं, इंजेक्शन, औषध, एक्सरसाइज, गोळ्या, रोजचं रुटीन, ते नियमित तेव्हापासून मी चालू केलं. जुलैमध्ये इथे माझी ट्रीटमेंट सुरू झाली. आता 6 महिने पूर्ण झाले. आता मी पूर्णपणे बरी आहे. त्यामुळे मुलांनी पण खूप मेहनत घेतली, काळजी घेतली आणि माझं आता लाईफ व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे मी इथल्या डॉक्टरांचे, सगळ्या डॉक्टरांचे आणि इथल्या ट्रीटमेंटबद्दल अगदी खात्रीपूर्वक सांगू शकेन की कोणालाही जर असा काही प्रॉब्लेम झाला स्पाईनचा तर त्यांनी जरूर या क्लिनिकला भेट द्यावी.